हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीने करत आहे. तुमच्यासाठी मी आज एक नवीन आणि खास अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते अगदी घरात सहज उपलब्ध असतं असं आहे. तर बघा, इथेच हा साधा सोपा असा नाश्त्याचा प्रकार किंवा अगदी छोट्या भुकेसाठी जेवणातसुद्धा बनवू शकता. तर ही रेसिपी मी सांगते, शेअर करते, पण त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे मी एक कच्चा बटाटा घेतलेला आहे, साल काढलेलं होतं, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता तो किसणीने खिसून घ्यायचा आहे. तर छान असा हा बटाटा खिसून घ्यायचा आहे आणि खिसल्यानंतर पुन्हा एकदा त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, त्यामधला जो स्टार्च असतो तो निघून जाण्यासाठी. तर बघा, इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे बटाट्याचा जो खीस होता तो. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. त्यासाठी मी इथे बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, एक छोटा आकाराचा कांदा होता तो बारीक चिरलेला आहे. इथे टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून, बारीक चिरलेली मिरची, त्यानंतर आलं होतं, आलं थोडंसं खिसून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर सुके मसाल्यामधले आपल्याला लागणार आहे धनेपूड, मसाल्याचा जो चमचा असतो त्याने एक चमचा धनेपूड, थोडीशी हिंग पावडर, त्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतके जिरे टाकलेले आहेत आणि पांढरे तीळ जर तुमच्याकडे असतील लगेच उपलब्ध तर पांढरे तीळ अर्धा चमचा टाकलेले आहेत, नसतील तर काही हरकत नाही, तुम्ही स्किप करू शकता. तर हे सगळं मिश्रण जे आहे ते छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आधी मिक्स करायचं आहे कारण ह्याच्यामध्ये मीठ टाकल्यावरती थोडंसं पाणी सुटतं आणि आपल्याला नंतर पाण्याचा अंदाज येतो यासाठी. तर आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये एक कप इतकं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला घालायचं आहे पाव कप इतका रवा, कच्चा रवा आहे तो मी इथे टाकलेला आहे, मोठा रवा. तर हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा, हे आपण मिक्स करतो, ह्यामध्ये जर तुम्हाला आणखी कोणत्या भाज्या घालायच्या असतील, सिमला मिर्च, गाजर वगैरे, तर तुम्ही घालू शकता. मी इथे आता फक्त कांदा आणि टोमॅटो इतकंच घातलेलं आहे, किंवा मिरची, कोथिंबीर हे आपलं रेग्युलरचं. तर तुम्हाला इतर भाज्यासुद्धा घालायच्या असतील तर घालू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत एकजीव असं हे पीठ मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जसं आपण डोस्याचं बॅटर बनवतो तसं त्या पद्धतीनं आपण इथे हे बॅटर बनवणार आहोत. बघा, इथे हे आपलं बॅटर तयार झालेलं आहे, छान असं मिक्स पातळ ब करून घेतलेलं आहे. एक पाच मिनिटच बाजूला ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर थोडासा रवा फुलला जातो, भिजला जातो आणि मग आपण इथे आता घावणं करायला घेऊयात. तर बघा, इथे छान तेल लावलेलं आहे तव्याला आणि मग त्याच्यावरती हे जे पीठ आहे ते पसरलेलं आहे. तर बघा, छान असं मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी आलटीपलटी करून खरपूस खमंग सोनेरी रंगामध्ये भाजून घ्यायचे. चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता, कोणत्याही शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा पुदिन्याची चटणी. अतिशय छान रुचकर पौष्टिक असा हा पदार्थ आहे. आवडली रेसिपी तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, बाय बाय.